त्यामुळं आज नवरात्र उत्सवात कुदळे साहेबांनी हॉटेलचं ओपनिंग घेतलं. मी त्यांचं अभिनंदन करीन की धार्मिक हिंदू धर्मातील धार्मिक सणाच्या निमित्तानं या हॉटेलचं आज ओपनिंग झालंय. बऱ्याच ठिकाणी मी बघतो हॉटेलचं ओपनिंग एकतीस डिसेंबरला करतो, पण जी आपली संस्कृती नाहीये. काय आपली संस्कृती एकतीस डिसेंबर नाहीये, परंतु आज नवरात्र उत्सवामध्ये अनिलजींनी अन्नपूर्णा हॉटेलचं ओपनिंग घेतलं. या हॉटेलच्या निमित्तानं लोणंदच्या विकासामध्ये भर होईलच, परंतु एक युवा उद्योजक या निमित्तानं तयार पूर्वीच झालाय. मगाशी हर्षवर्धन सांगितले की पंचवीस वर्षापासून जवळजवळ तो डेअरी व्यवसायात आहे. डेअरी व्यवसायाच्या माध्यमातून अनिलजी पेढे बनवतात, पनीर बनवतात, पण खायला कधी बोलवलं नाही, परंतु अन्नपूर्णा हॉटेलमध्ये नक्की आपल्या सगळ्यांना बोलवतील, बरोबर आहे. अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो की त्यांच्यामध्ये आहे. अन्नपूर्णा हॉटेलमध्ये रुचकर असं भोजन मिळेलच, पण तुम्ही कुदळे कुटुंबियांना एक विनंती करीन की रोज अन्नपूर्णा मातेची त्या ठिकाणी पूजन करावं, छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी पूजन करावं आणि त्यानंतर आपण जे कस्टमर असतील त्यांना भोजन द्यायला सुरुवात करावी. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस डबा ठेवणार, जेवण ठेवणार तुम्ही. त्याचबरोबर एखादा डबा लोणंद शहरामधील जो खरोखर गरजू आहे, जो खरोखर गरजू आहे, ज्याला अपत्य नाहीये, त्याचा एक डबा लोणंद शहरातील खरोखर जो गरजू आहे त्याच्या घरी नेऊन आपण द्यावा, अशी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देतो. लोणंद शहराचं नातं माझं जवळजवळ आता दहा वर्ष झाले आहे, परंतु या लोणंद शहरामध्ये विविध सनातन हिंदू धर्मातील विविध जातीची लोक ह्या शहरामध्ये वास्तव्य करतात. परंतु सोळा सतरा अठरा साली मी सातत्याने येत होतो, परंतु त्यांची मला युनिटी दिसली नाही. म्हणजे एकत्रीकरण जे म्हणतो आपण, सनातन हिंदू धर्मातील प्रत्येक घटक हा एकत्र राहिला पाहिजे, तो तसा दिसला नाही मला. त्यामुळे माझं थोडंसं नवनाथ मन उडलं होतं लोणंदमध्ये यायचं नाही असं मी ठरवलं होतं.
परंतु आणि मला असं वाटतं की आपल्या भल्यासाठी म्हणजे भविष्य जर बघता म्हणजे बांगलादेशची आपण परिस्थिती बघतो, काय परिस्थिती बांगलादेशी देशातील नागरिक जातात, का अशी परिस्थिती झाली तर आपली एकी नसल्यामुळे. वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक होऊ, अशा पद्धतीनं लोणंद शहरातील लोकांनी गुन्ह्या गोविंदानं जर राहिले तर शंभर टक्के मला लोणंदमध्ये यायला आनंद होईल हर्षवर्धन, असं मला वाटतंय. इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्रित राहावं, त्याचबरोबर हॉटेल अन्नपूर्णाचा आस्वाद घ्यावा अशी.